आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार हिंदू राष्ट्र सेनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजय पवार यांनी आज एकवीस सप्टेंबर रोजी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांना निवेदन देऊन त्या निवेदनाद्वारे चिखली विधानसभा मतदारसंघात भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब हे दौऱ्यानिमित्त बाहेर जात असताना मेहकर येथील लोणारवेस खालचे बस स्टँड या ठिकाणी थांबले होते. यावेळी सर्व भाजप कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केलं. विजय पवार चिखली मतदारसंघात इच्छुक असून सध्या त्या ठिकाणी भाजपच्या विद्यमान आमदार श्वेताताई महाले पाटील ह्या आहेत, त्यासुद्धा भाजपकडून तिकिटासाठी इच्छुक आहेत. आता नेमक्या राजकीय घडामोडी काय होतात हे पाहणं गरजेचं आहे. या संदर्भात विजय पवार यांनी दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून चिखली मतदारसंघाबद्दल माहिती दिली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत आहेत हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय पवार साहेब. विजय पवार साहेब गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास तीस वर्षापासून संघाचं आणि हिंदू संस्कृती जागृत करण्याचं काम करतात. हे सर्व बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्राला माहीतच आहे, त्यांच्याबद्दल जास्त सांगण्याची गरज नाही. मात्र संघटनेमध्ये काम करत असताना राजकारणात येऊनही आपले कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं किंवा आपले हिंदू संस्कृती जपण्याचं, वाढवण्याचं काम करण्या यासाठी राजकारणात येण्याची त्यांची इच्छा काही दिवसापासून तयार झालेली आहे. तसंच प्रचारसुद्धा त्यांनी, प्रचार नव्हे तर एक संपर्क खेड्यापाड्यांना माणूस जोडण्याचं काम, कार्यकर्ता जोडण्याचं काम हे अनेक वर्षापासून चालू केलेलं आहे. ते सध्या चिखली विधानसभा मतदारसंघात इच्छुक आहेत. चिखली विधानसभा मतदारसंघात भाजपच्या सध्या विद्यमान आमदार श्वेताताई महाले आहेत. तरी आता या विधानसभेच्या निवडणुकीत श्वेताताईसुद्धा इच्छुक आहेत आणि विजय पवार साहेबसुद्धा स्वतः त्यांनी उभं राहण्याची मानसिकता दर्शवली आहे. त्या संदर्भात त्यांनी आजच मेहकर येथे दौऱ्या दौऱ्यानिमित्त जात बाहेरगावी जात असताना चंद्रकांत बावनकुळेजी यांना भाजपचे प्रदेश भाजपचे प्रदेश अध्यक्ष यांना चिखली विधानसभा मतदारसंघात इच्छुक असल्याचं निवेदन दिलेलं आहे. आपण विजूभाऊ यांच्याशी सविस्तर चर्चा करूया. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही चिखली मतदारसंघामध्ये इच्छुक आहात?
हो, मी त्या पद्धतीनं याआधी माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना सुद्धा आपण निवेदन दिलं, त्यांच्याशी पण या विषयावर आपण चर्चा केली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागपूरचे पदाधिकारी, प्रचारक, कार्यकर्ते यांना सुद्धा आपण त्या वेळेस भेटलो. आता महत्त्वाचं आहे, आपण म्हणसाल की बा संघाच्या कार्यकर्त्यांना का भेटलं पाहिजे? आम्ही त्या परिवार क्षेत्रात राहतो आणि त्या तालमीतून, त्या रस्त्यानं, त्या ठिकाणाहून आम्ही या हिंदुत्वाचं कार्यासाठी आम्हाला दिशा मिळाली. त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. गेल्या एकोणतीस तीस वर्षापासून परिवारात हिंदुत्वाचं काम विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, धर्मजागरण असेल, धर्मप्रसार असेल किंवा आता हिंदू राष्ट्र सेना असेल, अशा अनेक अनेक जबाबदाऱ्या आमच्यावर पडत गेल्या आणि आम्ही त्या त्या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर हिंदुत्वाचं कार्य वाढवलं. कार्य वाढत असताना अनेक ठिकाणी राजकीय काही मंडळीतून आम्हाला अतिशय त्रास झालेला आहे. हा त्रास सहन करत, अधिकाऱ्यांचा त्रास सहन करत, पोलिसांचा त्रास सहन करत गुन्हे माझ्यावर एकशे अठ्याहत्तर गुन्हे आतापर्यंत दाखल झाले हिंदुत्वाचं काम करत असताना. हे सगळं काम करत असताना असं कुठंतरी जाणवायला लागलं की आपण सुद्धा, कारण राजकीय लोकांचा या सगळ्या क्षेत्रावर अतिशय मोठा प्रभाव पडतो आणि त्यासाठी कार्यकर्त्यांची मानसिकता गेल्या वर्षभरापासून तयार होती की विजूभाऊ कुठंतरी आपण राजकीय क्षेत्रात उतरलं पाहिजे, त्या ठिकाणी आपण आपलं स्वतः आलं कुठं कोणाला तरी एका जणाला आमदारकीसाठी आपण उभं केलं पाहिजे, अशी मानसिकता कार्यकर्त्यांची झाली. आणि मग गेल्या दहा वर्षापासून जो मतदारसंघ आधी काँग्रेसच्या ताब्यात होता, त्यानंतर आता शिवसंग्रामच्या या ठिकाणी आमदार आहेत. भारतीय जनता पार्टीसाठी दोन वेळा त्या ठिकाणी पराभूत झाले, कबुत्रे साहेब पराभूत झाले, प्रकाश महाराज जौंजाळ त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पराभूत झाले आणि आता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटासाठी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला श्वेताताई महाले आणि संजय चिके पाटील आणि दुसरा मी, असे तिघे मिळून आम्ही पक्षाकडं मागणी करत आहोत. कारण भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी कोणीही आमदार नाही, तो शिवसंग्रामचा
कोणत्या ह्याच्यामध्ये, कोणत्या ठिकाणी
आहे चिखली मतदारसंघात.
सध्याचे विद्यमान आमदार का
सध्याचे विद्यमान जे आमदार आहेत ती जागा शिवसंग्रामला सुटली होती, त्या शिवसंग्रामच्या तिकिटावर त्या ठिकाणी उभ्या होत्या आणि त्यांचं चिन्ह मात्र कमळ होतं.
अधिकृत भाजपचे नव्हते समजा ते.
अधिकृत भाजपचे नव्हते.
संघटना आणि समजा राजकारण ह्या दोन बाजू आहेत. राजकारणामध्ये काही गोष्टी करत असताना ज्या व्यक्तीला तालुक्यात, जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये काही निवडणुका वगैरे लढवायच्या असेल तर स्थानिक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेणे गरजेचे असते. मग तुम्ही चिखली मतदारसंघात इच्छुक आहेत, या संदर्भात तुमचे जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्याची भाजपची नेते मंडळी यांना काही त्यांच्या कानावर किंवा त्यांना विचारपूस किंवा असं काही झा झालेलं आहे का?
हो, आता आपण जवळपास सगळ्यांच्या कानावर तो विषय टाकला आणि सगळ्यात महत्त्वाचं चिखली मतदारसंघातले जेवढे निष्ठावान मंडळी आहेत जे आज त्यांना कोणी विचारायला तयार नाही, त्या सर्वांची इच्छा आहे की आपण त्या ठिकाणी लढलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचं, त्याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचं गावगाव पछाडून हिंदुत्ववादी काम करणारे जेवढे कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे जेवढे जुने मंडळी कार्यकर्ते आहेत त्या सर्वांच्या आपण गेटीवाटी घेतल्या आणि मगच आपण हा निर्णय घेतला.
जर कदाचित तुम्हाला चिखली मतदारसंघामध्ये तिकीट दे दिलं नाही किंवा काही तडजोडी झाल्या समजा तुमच्या राजकारणात, तर पुढची भूमिका काय?
नाही, आता सध्या तर आपण ते सांगू शकत नाही. ते कार्यकर्त्यांची बैठक आपण लवकरच एक लावणार आहे, पण लावण्याच्या आधी आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे नेतृत्वावर की ते नक्कीच हिंदुत्ववादी काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा विचार करतील आणि जर त्या पद्धत तसा प्रसंग आला तर मग कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आपण भविष्यातला निर्णय घेऊ.
दुसरा प्रश्न एक असा आहे की ज्या विद्यमान आमदार येतात त्यांचा तिथं गेल्या पाच वर्षापासून विकास आहे, काम आहे असं आपण वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कावरून सर्व गोष्टी पाहतो आणि त्यासुद्धा तिकीट मागत आहेत. त्यानंतर जे विरोधी पक्षाचे आमदार येतात, माजी आमदार राहुल बोंद्रे, आणि तुम्ही स्थानिक लेवल म्हटल्यानंतर तुम्ही राहता मेहकरला, मेहकरला राहता स्थानिक म्हटल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तिकीट मागणे किंवा निवडणूक लढवणे तुम्हाला असं वाटते का सोपं जाईल म्हणून?
कारण काय, मी जवळपास एकोणतीस वर्ष झाले आणि माझा कार्यकाल सर्वात जास्त चिखली मतदारसंघात गेला. आता जिल्हाभर काम करत असल्यामुळं जास्त काळ चिखलीत जाणे, कारण नागपूरनंतर संघाचं जे मूळ क्षेत्र आहे ते चिखली आणि त्या ठिकाणी सर्वांशी माझा अतिशय घरोबाचा संबंध आहे. कार्यकर्त्यांचा पण गाव तेथे आमचा कार्यकर्ता आहे, गाव तेथे आमची शाखा आहे. जवळपास त्रेसष्ट शाखा आमच्या चिखली मतदारसंघात आहेत आणि प्रत्येक गावामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावात आमचं कार्य आहे. त्यामुळं काही मला नाही वाटत काही आणि हा विषय काहीच नाही. आनंदराव अडसूळ हे मुंबईहून येऊन बुलढाणाला निवडून येऊ शकतात, अमरावतीला जाऊन त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. माननीय नरेंद्रजी मोदी साहेब काशीमध्ये निवडणूक लढवतात, ते गुजरातचे आहेत. असं मूळचं काही नसतं. तुमची विचारधारा व तुमचं कार्य जे आहे त्याच्याकडे पाहूनच समाज तुमचा विचार करत असतो.
विजय पवार साहेब यांनी सांगितलं की चिखली मतदारसंघामध्ये भाजपकडून ते प्रबळ दावेदार आणि इच्छुक आहेत. सध्या तरी त्यांनी प्रदेश अध्यक्ष भाजपचे चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि पक्षाकडे सुद्धा भाजपच्या नेते मंडळीकडे सुद्धा त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. त्यांनी मन मोकळेपणानं आपल्यासोबत काही बातचीत केली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.